हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे अनंत चतुर्दशी आणि सर्वच गणेश भक्तांना नको वाटणारा क्षण आहे ना आज येऊन ठेपलाय, नाही का? आज बाप्पा जाणार त्यांच्या त्यांच्या घरी, थोडंसं मन उदास झालंय. म्हणजे आपण सगळेच इतक्या आतुरतेने बाप्पाच्या येण्याची वाट बघतो ना, वर्षभर सगळेजण वाट बघत असतात आणि असे हे गणपती उत्सवातले 10 दिवस कधी संपले ते सुद्धा समजलं नाही. तर आज बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहे. आम्हाला पण आता गणपती विसर्जनाला जायची तयारी चालू आहे. बाप्पाची आरती वगैरे सगळं झालं आहे आणि नैवेद्य वगैरे बनवला आहे, दाखवायचं आहे. तर चला आता आपण बघू ताईंचं मागे काय चाललंय ते आणि काय काय बनवलं ना ते पण तुम्हाला आम्ही. तर हे बघा, आपण तळणीचे मोदक बनवले होते. तळणीच्या 51 मोदकांचा बाप्पांना नैवेद्य दाखवला, सगळ्यांना प्रसाद पण वाटला. त्याच्यासोबतच आपण वरण भात, भाजी पोळी, भजी, कुरडे असा स्वयंपाक पण बनवला होता, त्याचाही बाप्पाला नैवेद्य दाखवला. आणि आम्हाला आमच्या एका ताईंकडून हे उकडीचे मोदक आलेले आहे. तर त्यांचा हा घरगुती व्यवसाय आहे, उकडीचे मोदक, पुरणपोळी बनवणं, दिवाळीचे पदार्थ बनवणं. आणि ते इतकं सुंदर बनवतात ना, पुरणपोळीसुद्धा त्यांची खूप सुंदर असते की ती 8 दिवससुद्धा जशीच्या तशी राहते, एकदम छान अशी. तर तुम्हालाही काही दिवाळीचे पदार्थ किंवा पुरणपोळी काही ऑर्डर करायची असेल तर तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आम्ही नक्कीच त्यांचा नंबर तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि हे उकडीचे मोदक कसे झाले ते पण आम्हाला कमेंट करून सांगा की मोदक कसे दिसत आहे. आम्ही हे मोदक खाऊन पण बघितले, खूपच सुंदर होते. आणि त्यांनी आम्हाला पुरणपोळी पण पाठवलेली, ती पण खाल्लेली. पुरणपोळीसुद्धा एकदम अप्रतिम अशी होती. तर मग कसं सर्व्हिस करणाऱ्या लेडीजला वेळ नाही भेटत, तर ते नक्कीच ऑर्डर करू शकतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. आयफोन हो या सॅमसंग,
गणपती बाप्पा हँडसम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती.
ही समुंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया.